नमस्कार, मी dr. Rujuta Wagh. आयुर्वेदानुसार तांब्याच्या भांड्यातील पाणी कसे प्यावे आणि किती प्यावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, चांगला लाभ होण्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये रात्री पाणी घालून ठेवा. कमीत कमी 6.5 ते 8 तास ते पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये राहायला हवं, त्याचा लाभ जास्त होतो. जेव्हा तुम्ही हे पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये भरून ठेवता तेव्हा ते पाणी चार्ज होतं आणि हे भांडं जमिनीवर म्हणजे लादीवर किंवा सिमेंटच्या फरशीवर ठेवू नये. त्याचं कारण आहे की ह्या भांड्यामध्ये ज्या पाण्यामध्ये जी एनर्जी आलेली आहे ती एनर्जी डिरेक्टली जमिनीमध्ये जाते आणि त्याचा लाभ तुम्हाला होणार नाही. आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितले, हे पाणी भरून ठेवलेलं तांब्याचं भांडं हे तुम्हाला लाकडावर ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे तुमच्या बेडरूममध्ये जिथे तुम्ही झोपता तिथे लाकडी टेबल आहे तर तिथे तुम्ही ते ठेवू शकता. काहीच नाही, काही नसेल लाकडाचं तर तुम्ही कार्पेंटरकडून भांड्याच्या साईजचा तुकडा आणून त्यावर तुम्ही हे भांडं ठेवू शकता. आणि ह्यामुळे काय होणार, त्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये जी एनर्जी तयार होणार ती एनर्जी तुम्हाला पूर्णपणे मिळणार. अजून एक महत्त्वाचं सांगते, हे पाणी तुम्ही जिथे झोपता तिथे तुमच्या डोक्याच्या जवळ ठेवायचं आहे. म्हणजे अगदी हात लागेल आणि ते पाणी सांडेल असं ठेवू नका, थोडं लांब पण डोक्याच्या जवळ ठेवावं. का डोक्याच्या जवळ ठेवावं? कारण ह्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपण पाणी भरले, त्याच्यामध्ये जी एनर्जी तयार होणार आहे, जो ऑरा आहे तो ऑरा तुमच्यापर्यंत, तुमच्या डोक्यापर्यंत तो पोचला पाहिजे. आता ह्या ऑराचा फायदा काय आहे, म्हणजे हे का फायदेशीर आहे? कारण हा जो तांब्याच्या भांड्यामधून तुम्हाला जो ऑरा मिळणार त्याने तुम्हाला शांत झोप, तुमची झोप पूर्ण होणार. दुसरं म्हणजे तुम्हाला वाईट स्वप्न पडणार नाही. बघा, जे पाणी तुम्ही अजून सेवनही केलं नाहीये, नुसतं तुम्ही तुमच्या जवळ ठेवलंय, डोक्याच्या जवळ ठेवलंय, त्याचे एवढे फायदे आहेत. जसं वाग्भट ऋषींनी अष्टांग हृदय या त्यांच्या ग्रंथामध्ये उषपान हे सांगितलं होतं. उषपान म्हणजे अनुशापोटी एम्प्टी स्टमक पाणी पिणे. त्याप्रमाणे तुम्ही हे तांब्याच्या भांड्यातलं पाणी सकाळी 1 ते 2 ग्लास तुम्ही हे पाणी पिऊ शकता. ह्यावरती म्हणजे 3 ग्लास मी पिईन, 4 ग्लास पिईन असं करू नये. 2 ग्लासाच्या वरती हे पाणी पिऊ नका. तर मग आजपासूनच तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि प्यायला सुरुवात करा. धन्यवाद.